टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जय सेवालाल भैया.
जय शिवराय.
भैया, एक प्रॉब्लेम येतो.
मराठीमध्ये बोला.
हॅलो.
हां बोला.
ते लातूरमध्ये लायसन काढलं होतं मी.
बर.
ते दररोज फोन करतोय त्याला, तर कधी उचलतच नाही. मी दुसऱ्याच्या मोबाईलवरून जर कॉल केला तर उचलतंय आणि करतोच करतो म्हणतोय.
हं. नाव काय तुमचं?
सुनील बालाजी जाधव.
सुनील?
बालाजी जाधव.
कुठून प्रॉपर?
मी प्रॉपर झरीच आहे.
हं?
प्रॉपर झरी, झरी गणेशनगर तांडा.
लातूर जिल्हा.
हां, लातूर जिल्ह्यात.
बर, काय विषय?
ते फोन केला तर फोन नाही उचलत, दुसऱ्याच्या मोबाईलवरून जर कॉल केला तर उचलतंय आणि बोललो तर हो हो करतोच करतोच म्हणतोय.
हं.
त्याला सगळे लायसनचे पैसे दिलेत मी.
हं.
हम्म, त्यानं काय काम करणंच गेले.
हं. काम करा ना का?
हां, कसं करावं म्हणतोय.
बर. किती पैसे दिला त्याला?
त्याला अडीच हजार रुपये दिला.
कधी?
अं, आता महिना व्हायला आला, एक महिना.
कुठलं लायसन्स आहे? Two wheeler, four wheeler?
Four व्हीलरचं आहे, टी आर लायसन आहे. मला अर्जंट लागणार होतं,
हं.
त्यासाठी काढलं होतं. आज आज पण कॉल केला होता त्याला. त्यानं म्हणलं कर.
काय ड्रायव्हिंग स्कूलचं नाव काय?
अन, त्याचं नाव काय माहिती नाही, घरी कार्ड आहे त्याचं. नंबर देऊ का त्याचा मी?
काय नाव त्याचं?
हां, र रहीम शेख.
ड्रायव्हिंग स्कूलचं नाव पण नाव पण माहीत नाही.
नाव ड्रायव्हिंग स्कूलचं माहिती नाही हो.
असं कसं काय ड्रायव्हिंग स्कूलचं नाव पण माहीत नाही म्हणल्यावर?
मी एजंट थ्रू केलं होतं ना.
हं.
हम्म, आपण ड्रायव्हिंग स्कूल लावले नव्हते.
हं.
हम्म, फक्त लायसनचे पैसे दिले होते त्याला.
ड्रायव्हिंग येते तुम्हाला?
हो, ड्रायव्हिंग येते पहिले.
अच्छा, फक्त लायसन्ससाठी ते भरलं होतं. हां,
हो.
चुकीचं आहे ना.
हम्म.
ड्रायव्हिंग स्कूलसाठी पैसे भरले तर वेगळा असतो आणि लायसन्ससाठी भरलं तर वेगळा असतो. पण वरूनच करून घ्यायचं ना, आपल्याकडे पैसे नाही द्यायचे त्यावेळेस.
आपण ड्रायव्हिंग स्कूलसाठी नाही.
गोड गोड बोलून येड्यात काढतात ते.
हां.
करून खात नाही हो, करूनच घ्यायचं पहिले. असं गोड गोड बोलून येड्यात काढ येड्यात काढतात.
नाही, त्याला लांब पण आहे ना इथून, चाळीस पंचेचाळीस किलोमीटर लांब येतं, जाणं होत नाही काय नाही तिकडे.
हं.
करतो करतोच म्हणतोय, दररोजच तसंच म्हणलाय. करतोच म्हणून.
रोज रोज हेच काम, हेच बोलणार रोज का रोज करतो.
हम्म, करतो. आता तासभरात करतो, आता अर्ध्या तासात करतो, असंच दररोजच.
येड्यात काढायचं काम.
आणि आणि डबल जर फोन केला तर करतच नाही, काय नाही, उचलत पण नाही फोन.
नवीन नंबरवरून फोन केला उचलतो एकदा.
हां, नवीन नंबरवरून जर कॉल केला तर उचलतोय.
हं.
नंतर उचलत पण नाही.
हो.
हं, हं. असल्या फ्रॉड माणसाला द्यायचं नाही. ड्रायव्हिंग स्कूलचं नाव माहीत नाही पण किती चुकीचं आहे तुमचं.
नाही, मी तिथं जाऊन भरलो होतो.
हं.
तिथला ॲड्रेस वगैरे सगळं माहिती आहे, त्यांचे जे ड्रायव्हिंग स्कूल आहे ते पण माहिती आहे कुठे आहे.
हं.
आता त्या ड्रायव्हिंग स्कूलचं नाव माहिती नाही, ते एजंट वगैरे सगळ्याला ओळखतो मी.
हं.
कसं करावं म्हणतो आता पुढं?
हं.
कसं करावं आता पुढं?
पुढं कसं कसं हं?
जाऊन जरी भेट घेतली तर, जाऊन जरी भेट घेतली
जाऊन भेट घेतली तर द्या म्हणलं माझे पैसे. लायसन देणार आहे काढून का पैसे देणार आहे?
आणि त्यानं नाही म्हणलं तर कसं करू?
नाही मला तर पैसे घ्यायचं.
तेच ना, पैसेच दिले नाही म्हणलं तर.
पैसे का बरं देत नाही? मग पैसे दिले नाही म्हणल्यावर का मर्डर करतो त्याचं?
<laughs>
मग आता कसं बोलणं आहे तुमचं मग? हं? नाहीच दिलं तर नाहीच दिलं तर मग त्याला गोडीत सांगायचं बाबा. त्याचं तुम्ही जे ज्या ठिकाणी तुम्ही पैसे भरलात त्या ठिकाणचं ड्रायव्हिंग स्कूलचं नाव सुद्धा माहीत नाही तुम्हाला. हं?
ड्रायव्हिंग स्कूलचं नाव माहिती कार्ड आहे हो त्याचं, घरी राहिलं माझं कार्ड.
हं?
तर त्याने कार्ड दिलं होतं मला.
अहो दादा, बरोबर आहे तुमचा विषय. मी तुमची गोष्ट ऐकतोय मी. पण असं नसतं ना, ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणचं नावच माहीत नाही म्हणल्यावर, ज्या ठिकाणी आपलं काम होणार आहे त्या ठिकाणचं पण माहिती नाही. हां.
ते नवीनच दरवेळेस चेरेकर काढतो.
किती वर्ष झालं ड्रायव्हिंग?
ड्रायव्हिंग करून सहा नाही, पाच वर्ष झाले.
ड्रायव्हिंग आता शिकून किती वर्ष झालं? अच्छा.
हम्म.
ट्रकवरती कुठं?
नाही नाही, फोर व्हीलर, घरची फोर व्हीलर आहे.
बर.
हम्म.
मग असं का मग?
पहिले जे काढलं होतं लायसन ते एन टी होतं.
हं, हं.
दुसऱ्या एजंटकडे काढलं होतं, चेरेकरकडं.
हं.
पुन्हा हे नंतर नंतर चेंज केलो मी एजंट.
हं.
आता ह्यानं असं करायले.
लय फ्रॉड असतात लोक. गोड गोड बोलून नुसतं येड्यात काढतात.
हम्म.
तेवढं तर कळायला पाहिजे तुम्हाला. आणि तुम्हाला सगळ्यात मोठी गोष्ट, तुम्हाला नावच माहीत नाही म्हणल्यावर किती मग काय बोलावं तुम्हाला. हं? किती मग किती दिवस झालं पैसे देऊन त्याला?
महिना झाला, महिना दीड महिना.
महिना दीड महिना झाला.
हां.
बर, काय म्हणतोय रोज?
रोजच म्हणते करतो, तासभरात करतो, अर्ध्या तासात फोटो पाठवतो, डेट देतो.
दीड देतो?
डेट डेट ड्रायव्हिंग टेस्टची.
अच्छा अच्छा.
हम्म.
हम्म.
दररोजच गोडीत बोलायला त्याला, जरी दुसऱ्याच्या मोबाईलवरून जरी कॉल केलो तरी गोडच करून द्या हो साहेब, करून द्या.
हम्म. गोडीत बोललं तर ऐकत नाही.
काय काहीच करणार गेले हो.
हम्म. मग काय पहिले परिचित आहे का अनोळखी येतो?
नाही नाही, अनोळखीच आहे समजा, नवीनच गेलो मी त्याच्याकडे.
हम्म.
हम्म. अडीच हजार मध्ये करतो म्हणलं, दिलो त्याला.
पण टी आरला टी आर लायसन काढायचं का?
मोठं ऑफिस आहे त्याचं पण. हो. पहिले माझं हे
पण टी आरला अडीच टी आरला अडीच हजार मागितलं का त्यांना?
हां.
कॅम्प्युटर प्रिंटसाठी त्यांना अडीच हजार मागायला का?
कॅम्प्युटर प्रिंट नाही, ओरिजिनल.
तेच टी आर त्याचा कॅम्प्युटरवर एडिट करून देणार ते तुला.
लर्निंग भेटलंय मला.
हां,
लर्निंग भेटलंय ओरिजिनल लायसन येण्यासाठी.
लर्निंग भेटलंय तुला?
हां, लर्निंग भेटलंय.
अच्छा, बरं. टी आरसाठी अडीच हजार घेतले का?
हो.
कॅशमध्ये का फोनपे केला?
नाही नाही, कॅशच.
मग आता त्यांना पूर्ण आर टी ओकडून ते पूर्ण प्रोसिजर करून देणार ते.
हम्म.
आर टी ओचं पण मध्ये कमिशन असतो सगळ्याच.
काय काय की आता जाऊन भेटू त्याला उद्या.
जाऊन तिथे भेटा तुम्ही, काय करा, तिथे जावा तुम्ही, जाऊन वाटल्यास तुम्ही तिथून फोन करा मला.
हम्म.
कुठे लातूरमध्ये कुठे मला त्यांना?
बरं बरं. लातूरमध्ये आपला आर टी ऑफिस नाही का, बाबळगाव रोडला, तिथेच.
हं. बाबुळगाव, हां.
हां, तिथेच.
पण दुकान त्यांचं ड्रायव्हिंग स्कूलचं नाव माहीत नाही मला, असं कसं काय?
ना भैया, ड्रायव्हिंग स्कूल लावलं नव्हतो डायरेक्ट. आता एजंट असतात ना.
पण त्यांचे असतात ना स्कूल असतात ना, एजन्सी एजन्सी पण असतात नाव त्यांचे.
हो, स्कूलचं पण असतो, पण मी स्कूलचं नाव लक्षातच ठेवलं नाही त्यांचं.
बरं. बरं.
नाही केलं तर तिथं तुम्हाला कॉल लावून देऊ का?
तुम्ही काय करा, ऐका पहिले माझं.
हम्म.
नाव काय सांगितलं तुमचं?
माझं सुनील बालाजी जाधव.
आणि त्या समोरच्या व्यक्तीचं नाव?
रहीम शेख.
रहीम शेख.
हो.
मोमेडियन आहे का?
हां हां, मोमेडियन आहे.
अच्छा. तर तुम्ही काय करा, त्याला गोडीत बोला. तो देतो का नाही एवढं, तर पैसे देणार आहे का लायसन देणार आहे?
हां हां हां.
दोन्ही गोष्टीमध्ये एक गोष्ट त्याला बोलायची.
बर.
ऐकलं तर बरं, नाही तर सरळ सरळ पैसे द्या म्हणायचं. उठायचं नाही तिथून.
हां
हां, पैसे दे म्हणायचं.
हां.
हं, पैसे दे म्हणायचं, उठतच नाही म्हणा तिथून. त्यांना वेगळं वेगळं वाकडं तिकडं काय बोललं ना, मला तिथून फोन कर, मी त्याला शिकवतो चांगला राहशील.
बर. हां. बरं बरं.
हं.
चालतं.
एकच गोष्ट त्याला एकच बोलायचं गोडीत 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 फक्त मिटवण्याचा प्रयत्न करायचा.
बरं बरं.
हं. त्याला त्यांना त्याला वाकड्यात वाकड्यात गेलं तर आपण वाकड्यात जायचं.
बरं बरं.
नुसतं त्यांना गोडच बोलते, देतोच म्हणते, काय म्हणते त्यांना?
हो हो, देतो म्हणते.
फक्त देतो,
हां, देतोच म्हणते.
काय देत नाही बा.
पुन्हा जर पुन्हा जर कॉल केलं तर उचलतच नाही.
हं.
हां, आणि ज्या मोबाईलवरून कॉल केला का दुसऱ्या वेळेस त्या बी नंबरला उचलत नाही.
हं. हं.
हम्म.
हॅलो,
हां बोला की.
काय करायचं, जावा तुम्ही उद्या उद्या जाऊन मला तिथून फोन करा.
हम्म. बर.
हं. गोडीत दिलं तर बरं, नाहीतर कुठलं कुठे म्हणलं तुम्ही?
हां.
बाबळगावला आर टी ऑफिसजवळ का?
R T office.
ठीक आहे, पोरं आहेत आपल्या तिथे बाबळगावला, सांगतो म्हणते तुला पोरांना गोडीत दे म्हणते तो का नाही म्हणायचं एकाच गोष्टीत त्याला.
बर. हो चालेल. हो हो.
त्यानं जर वाकडं तिकडं काय बोलला, फोनवर बोलतो काय वाकडे तिकडे काय?
नाही काय बोलत नाही वाकडं.
हं.
हम्म, सरळ बोलतोय, करतो अर्ध्या तासात करतो, एक तासात करतो.
करतो म्हणते का ना गोडीत?
हो करतोच म्हणतोय आणि पुन्हा कॉल बी उचलत नाही.
नवीन नंबरवर केल्यावर उचलतो.
हां, नवीन नंबरवरून केलं का कॉल उचलतोय.
हे असले बोल बच्चन असतात, येड्यात काढतात. गोडीत मुद्दाम करतो करतो म्हणून असे भरपूर लोकांना खपवतात हे.
हम्म.
पैसे काढून घेतात आणि नंतर करत नाही. ठीक, करा उद्या कॉल बोल.
हां पण दादा
त्यांना जर नाही केलं ना मला फोन करा, बोलतो मी.
इंस्टाला तुम्हाला फॉलो केलंय दादा.
हो चालेल. त्यांना काय म्हणतो मी ऐकून घ्या. त्यांना जर नाही केलं ना तर मला तिथून फोन करा, मी घेतो कसं काय व्यवस्थित बरोबर.
हम्म.